हे असं माझ्याच बाबतीत होतंय का? सगळं काही नीट होतंय असं वाटत असताना मध्येच पुन्हा रुळावर आलेली गाडी ही डगमगते आणि निराशेच्या कोशात पुन्हा प्रवेश का होतो? आता हेच सुरू आहे ना डोक्यात. आता ह्यातून तुला बाहेर काढतो, पण शांतपणे ऐक. आयुष्य म्हणजे चढ आणि उतार यांचा संगम असतो. तुला कधी दुःखाची झळ बसली असेल अथवा बसत असेल तर ती सोसावी लागते, कारण त्यानंतर मिळणारं समाधान हे शब्दात मांडता येत नाही. दुःख हे तुला अनेक गोष्टी शिकवते, तुला कणखर आणि संयमी बनवते. पण लक्षात घे, सुख हे कधीच काही शिकवत नाही. ते दुःखानंतर बहरणारं इंद्रधनुष्यच असतं. आता इंद्रधनुष्य नेहमी दिसतं का आपल्याला? नाही ना. आणि दिसलं असतं तर त्याचं अप्रूप राहिलं असतं का? तसंच सुखाचं आहे. पावसात जसं इंद्रधनुष्य दुर्मिळ असतं, तसंच दुःखाच्या सावटानंतर येणारं सुख हे देखील दुर्मिळच असतं. सुखाच्या शोधात भटकू नकोस. ते प्रत्येक लहान सहान गोष्टीत हे दडलेलं आहेच. ते पाहण्याचा प्रयत्न कर. वणवण पोटासाठी भटकणाऱ्यासाठी दोन घास मिळणं हे सुद्धा सुख असतं रे. पण सगळं काही असून हवी असलेली गोष्ट का मिळत नाही हे सुद्धा दुःखच असतं. आता ह्यातून काय शिकलास? सुख आणि दुःख हा मानसिकतेचा खेळ आहे. त्यामुळे समाधानी राहा. सुखाच्या शोधात कधीच भटकू नकोस. फुलपाखराप्रमाणे त्याच्या मागे जात राहिलास तर ते हातात मिळत नसतं. त्यापेक्षा शांत राहिलास की हळूच ते आपल्या जवळ येऊन बसतं बघ. तसंच सुखाचं आहे. शुद्ध कर्म करत राहा, सुख हे निश्चितच मिळेल. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कंटाळलायस ना सगळ्या जगाला तोंड देऊन देऊन? सगळं काही सरळ करायला जातोस, पण काहीतरी उलटच होऊन बसतं. हे असं का होतं हेच सुरू आहे ना डोक्यात. आता यावर उपाय सांगतो, तू शांतपणे ऐक. माझी सगळ्यात मोठी गुरुदक्षिणा काय माहितीये? तुझी माझ्या विचारांनी होणारी ही मानसिक आंघोळ. पण जेव्हा हे विचार तू आचरणात उतरवशील तेव्हाच आम्ही खरे समाधानी होऊ. हरायचं कोणालाच नसतं रे, पण काही वेळेस परिस्थिती आणि नियती ही आपल्या हातात नसते. युद्धात उतरणारे वीर हे हरण्याच्या मानसिकतेने उतरत नसतात, पण कष्टांची पराकाष्ठा करून सुद्धा त्यांच्या पदरी पराभवच येतो. मग याला जबाबदार ते योद्धे असतात का? नाही ना. यालाच म्हणतात नियतीचा खेळ.
असंच एक युद्ध तुझ्या आयुष्यात सुरू आहे. मला माहिती आहे तू लढतोस. अरे पण मग जिथे कुरुक्षेत्रावर जीव तोडून लढणारे सुद्धा त्यांची चूक नसताना हरतात, तसंच जीवनाच्या पटलावर तू तुझ्या युद्धाला अपवाद ठरत नाहीस. केवळ जिंकायचं म्हणून लढू नकोस. जिंकण्यासाठी अवश्य लढ, पण कधीतरी हार ही प्रत्येक गोष्टीत येणारच ना रे. त्यात काय चुकलं ते पहा आणि लढत राहा. हार आणि जीत ही तुझ्या हातात नसते आणि ती कधीच नसणार आहे. तू निव्वळ प्रामाणिक कष्ट करत राहा. कष्ट करण्याची ताकद जर तुझ्यात असेल आणि प्रामाणिकपणा असेल तर नेहमी लक्षात ठेव, जिंकणं हा अत्युच्च क्षण असतो. तो तुला काहीच शिकवत नाही, शिकवते ते अपयश आणि त्यातून उभं राहण्यासाठी लागणारी ताकद. म्हणून लढत राहा आणि जे होतंय ते तुझ्या भल्यासाठीच होतंय. आणि म्हणून आणि म्हणून भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.